नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीचे महत्त्व, नंतर चतुर्थीची पूजा पद्धत, व्रताची कथा आणि कुठले महत्त्वाचे नियम आपण पाळायला हवेत, तसेच उपवास, या दिवशी उपवास का केला जातो याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा. तर मंडळी, प्रथम पाहूया संकष्ट चतुर्थीचे महत्त्व. भगवान गणेश हे प्रत्येक संकट आणि अडथळे दूर करणारे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकटे दूर करायचे असतील तर त्याच्यासाठी श्री गणेशाच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला शास्त्रात गणेश पुराणात सांगितला आहे. या दिवशी विधिपूर्वक श्री गणेशाची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने भगवान गणेश प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या जीवनातील अडथळे आणि संकटे दूर होतात. व्रत आणि उपासना व्यतिरिक्त शास्त्रात असेही काही उपाय सांगण्यात आले आहेत जे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्याने सर्व अडथळे दूर होऊ शकतात आणि जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला जाणून घेऊया गणेशाला प्रसन्न करण्याचे उपाय. मंडळी, महाराष्ट्रात घराघरात संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. या दिवशी भक्तगण उपवास करतात आणि मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करतात. असे म्हणतात की या दिवशी गणेश संकटनाशन स्तोत्राचे पठण केल्याने तुमचे सर्व दुःख दूर होतात. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो आणि आपल्या कामातील प्रत्येक संकट दूर होते. असे सांगितले जाते की संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यास शुभ लाभ आपल्याला मिळतो. या दिवशी काही खास वस्तूंचे दान केल्याने तुमचा आनंद द्विगुणित होतो, तसेच तुमच्यावर येणारे सर्व त्रास संकट दूर होऊ शकतात. घरातील संपत्तीत वाढ होते. सुख, समृद्धी, समाधान आणि शांती यांची आपल्याला अनुभूती होते. ज्योतिषीय कॅलेंडरनुसार एका वर्षात एकूण 24 चतुर्थी असतात. कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. ही तिथी गजानन गणपतीला समर्पित करण्यात आली आहे. त्यामुळे या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते आणि गणपतीची आराधनासुद्धा केली जाते. तर आता पाहूया संकष्टी चतुर्थीचा उपवास का केला जातो. गणपती बाप्पा ही इच्छापूर्ती करणारी देवता, म्हणूनच आपण गणपती बाप्पाला सुखकर्ता आणि दुःखहर्ता असे म्हणतो. बाप्पाचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टीला उपवास व उपासना देखील करतो. संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली होती. माता पित्यांची प्रदक्षिणा करून ते म्हणाले होते की हे संपूर्ण विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे.
त्यामुळे या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्ध आयुष्यासाठी हे व्रत करतात. सोबतच नवविवाहित जोडपी देखील आपल्या मुलांच्या सुखासाठी या दिवशी उपवास करतात. या व्रताबद्दल अशी समजूत आहे की या दिवशी उपवास केल्याने, या दिवशी गणपतीची आराधना केल्याने त्याचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात संतती प्राप्तीचे सुखसुद्धा प्राप्त होऊ शकते. आता पाहूया संकष्टी चतुर्थीची पूजा पद्धत. सकाळी लवकर उठल्यावर स्वच्छ आंघोळ करून घ्या, त्यामुळे तुम्हालाही फ्रेश वाटेल. चांगले स्वच्छ कपडे घालून मंदिरात जावे. गणपती बाप्पाला अभिषेक करावा. त्यांना लाल वस्त्र, नंतर जास्वंदाचं लाल फूल किंवा इतर लाल रंगाचे फूल, हार, लाल चंदनाचा टिळा, मौली, जनेऊ, सुपारी इत्यादी अर्पण करावे आणि डोळे मिटून 5 मिनिट चिंतन करावे. चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील संकटे दूर होतात, ऐश्वर, सुख, सौभाग्य वाढते, शांतीचा अनुभव येतो आणि पुण्यसंचय होतो असे सांगितले जाते. या दिवशी गणपती बाप्पाला शेंदूर आणि दुर्वा वाहावे, तसेच मोदकाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी गणपती अथर्व शीर्षाचा पाठ करावा. या दिवशी गाईला चारा द्यावा. संध्याकाळी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला कच्चे दूध अर्पण केल्याने मानसिक तणाव दूर होऊ शकतो. आता पाहूया संकष्टी चतुर्थी संबंधित काही महत्त्वाचे नियम. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उशिरा झोपू नये आणि उशिरा उठू नये. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करून उपवास सुरू करावा. या दिवशी शुभ फळ मिळण्यासाठी गणपती बाप्पा, माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मूर्ती पूजागृहात स्थापित कराव्यात, तसेच त्यांची यथायोग्य पूजा करावी. देवाची मूर्ती स्थापित केल्यानंतर त्याला गंगाजलाने स्नान घालावे. फळे, फुले, नैवेद्य, हार, अगरबत्ती इत्यादी अर्पण करावेत. पूजेचे साहित्य अर्पण केल्यानंतर गजाननाची आरती करून या दिवशी त्यांना तिलक अर्पण करावे. संकष्टी चतुर्थीला दिवसभर उपवास केल्यानंतर उपवास करणाऱ्यांनी सायंकाळी चंद्रदेवाचे दर्शन घेऊन मुहूर्तानुसार उपवास सोडावा. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी काळे कपडे घालू नयेत. कोणत्याही शुभ पूजेच्या वेळी काळा रंग असलेले कपडे परिधान करणे अशुभ मानले जाते. आता पाहूया संकष्टी चतुर्थी या व्रताची कथा. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केल्यास यश निश्चितच मिळते. तुम्हीही संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर उपवासाची कथा जरूर वाचा. पौराणिक कथेनुसार एकदा सर्व देवी देवतांवर मोठे संकट आले. संकटावर जेव्हा उपाय सापडला नाही तेव्हा देवता भगवान शिवाकडे मदत मागण्यासाठी गेले.
जेव्हा भगवान शिवाने गणेश आणि कार्तिकेयाला संकटाचे निराकरण करण्यास सांगितले, तेव्हा दोन्ही भावांनी सांगितले की ते सहजपणे सोडवतील. हे ऐकून भगवान शिवजी कोंडीत सापडले. त्यानंतर एके दिवस भगवान शंकर पार्वतीने आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावले. या दोघा भावंडांमध्ये स्पर्धा ठेवली. स्पर्धा अशी होती की दोघांमधून कोण पृथ्वी प्रदक्षिणा करून आधी परत येत होते. सर्वात आधी परतणारा जिंकेल आणि श्रेष्ठ ठरेल. विलंब न करता भगवान कार्तिकेय आपल्या वाहन मोरावर स्वार होऊन पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले, तर गणपती बाप्पा त्यांचे वाहन उंदराची स्वारी होती. अशा स्थितीत मोराच्या तुलनेत उंदराकडून जलद परिक्रमा करणे शक्य नव्हते. मग गणेशाने चतुराईने पृथ्वीला प्रदक्षिणा न घालता चक्क आपल्या माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या 7 परिक्रमा केल्या. जेव्हा महादेवाने गणेशजींना विचारले की असे का केले, तेव्हा गणेशजी म्हणाले की हे सर्व जग आईवडिलांच्या चरणी आहे, म्हणूनच तुम्हा दोघांच्या भोवती परिक्रमा मारली. हे उत्तर ऐकून भगवान शिव आणि माता पार्वती खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी देवांचे संकट दूर करण्यासाठी गणेशाची निवड केली. तसेच त्यांनी गणपतीला म्हटले, तू खरंच बुद्धिमान आहेस. आता संपूर्ण जग तुला बुद्धीचा दाता म्हणून ओळखेल. यासोबतच भगवान शिवाने गणेशाला आशीर्वादही दिला की जो कोणी गणेशाची पूजा करून चतुर्थीच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करेल त्याची सर्व दुःखे दूर होतील. यासोबतच चतुर्थीचा उपवास केल्याने पापांचा नाश होऊन सुख समृद्धी प्राप्त होते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.